ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरीमध्ये अवैध गौण खनिज वाहतुकीवर कारवाई. कसबा तारळे दुर्गमवाड रस्त्यावर एक ट्रक पकडला. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीवर अखेर प्रशासनाने धडक कारवाई सुरू केली आहे. अवैध गौण खनिज उत्खनन माहिती मिळताच तहसीलदार अनिता देशमुख यांनी स्वतः पुढाकार घेऊन अवैध उत्खनन करणाऱ्यांवर थेट थेट दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. तर आज अखेर गौण खनिज अंतर्गत 30 कोटी 65 लाख रुपयांची वसुली झाली असल्याचे तहसीलदार देशमुख यांनी सांगितलं.
राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीवर प्रशासनाने धडक कारवाई केली असल्याचे तहसीलदार अनिता देशमुख यांनी सांगितलं. दुर्गमानवाड, म्हासुर्ली, तळगाव या भागात अवैध बॉक्साईड उत्खननाविरुद्ध मोहीम हाती घेण्यात आली असून 9 जणांच्या सातबाऱ्यावर बोजा नोंद केला आहे, तर 15 जणांच्या सातबाऱ्यावर बोजा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे तहसीलदारांनी स्पष्ट केलं. यापूर्वी देखील या भागात 14 प्रकरणात कारवाई झाली असून 4 ट्रक जप्त करण्यात आले आहेत. संबंधितांवर दंडात्मक कारवाईही करण्यात आली आहे. नागरिकांनी आपल्या जागेत कोणालाही अवैध उत्खनन करू देऊ नये, तसे आढळल्यास संबंधितांच्या सातबारा उतार्यावर थेट बोजा नोंदवण्यात येईल, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.